तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनल. ते तुमच्यासाठी भावना खतरनाक घेऊन आलोय भावानो. इथे बघू शकता तुम्ही भावानो, विवाह सोहळ्यानिमित्त जे भावानो जे प्रमुख आकर्षक असतं त्या निमित्तानं आपण एक पोस्ट बनवलेली आहे. ओके, सिम्पलरित्या पूर्ण बघू शकता, एकदम पत्रिका आहे भावानो, आपण पूर्ण डिझाईन केले पिक्सल लॅबमध्ये, full to editable P L P जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या. दोन स्टेपमध्ये पासवर्ड कुठेही असू शकतो. ओके, नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा. ओके, लेअर पॅनलमध्ये जातो, सिम्पलरित्या बघू शकता बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकता व्हाईट कलरचं एकदम ब्राईटनेस ज्याची ऑपोजिट आपण कमी करून एकदम प्रोव्हाइड केले तुम्हाला बॅकग्राऊंड. ओके, आहे तसं ठेवायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर बघू शकता एकदम खतरनाक भावानो, बॅकग्राऊंडला व्हाईटच कलर ठेवा. ओके, जेणेकरून साईज सांगून देतो, कारण की साईज मेन करते भावानो, इम्पॉर्ट इम्पॉर्टंट. बघू शकता चार हजार विड्थ आहे आणि हाईट आहे भावानो तीन हजार, जे पिक्सलमध्ये प्रोव्हाइड आहे. ओके, नंतर लेअरवरती पुढे यायचं. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता इथे वरती भावानो आपण एक एक काय ज्याला म्हणतात भावानो आपण ही एक पट्टी मारलेली आहे जी की शेपची इथे बघू शकता तुम्ही. ओके, इथे असा बॉक्स घ्यायचा, बॉक्स घेतला की नंतर त्याला भावानो ताणायचं, ताणल्याच्या नंतर इथे बघू शकता अशी त्याची पट्टी होऊन जाईल. ओके, पट्टी झाल्याच्या नंतर ती डिलीट करून द्या, कारण की मी ऑलरेडी तुम्हाला सेट करून दिले. तिला भावानो आपण एक पिंक कलर म्हणजे जो डार्क पिंक कलर आहे तो मारलेला आहे. ओके, पुढे यायचं, त्याच पुढे आल्याच्या नंतर इथे ससने मंत्र त्याच पट्टीवरती आपण डिझाईन केलं आहे. ओके, तर इथे बघू शकता पुढे आल्याच्या नंतर पुढे येऊन यायचं काय, खाली लेअरवरती क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता आपण भावानो तुम्हाला एक क्रिएटिव्हिटी वाटण्यासाठी जरा एक आपण जी पी एन जीज प्रोव्हाइड केले. ओके, वाद्याची जी की पी एन जी याची आहे आपली पिपाणी. ओके, त्यानंतर इथे बघू शकता जे हे या भावानो आपण मोराचे जे पीस आहेत भावानो त्यांना ब्लर करून एकदम क्रिएटिव्हिटी वापरली आहे. ओके, जबरदस्त बॅकग्राऊंडला जे की जिथे फोटो येणार आहे भावानो त्या फोटोच्या बॅकग्राऊंडला आपण लावलेले आहे. ओके, तुम्हाला जर सेट करायचं असेल तुम्ही सेट करू शकता, नाही तुम्ही तुम्हाला ऑलरेडी सेट करून ठेवले आहे तसं ठेवा. ओके, जरा येणं आला होता. त्यानंतर भावानो त्यांचा जो इमेज घ्यायचा आहे, जो तुमच्यासाठी पत्रिका वगैरे जे बनवायला कॅरेक्टर येईल त्यांचा इथे फोटो घ्यायचा आहे. ओके, तो फोटो तसा ठेवायचा आहे, मस्त की सेट करून घ्या, त्याला क्रॉप वगैरे करून जबरदस्त त्या पाठच्या जे पीस आहेत भावानो मोराची, ओके, त्याच्यावरती सेट करून ठेवा. ओके, सेट केल्याच्या नंतरच तिथे येऊन जाईल. ओके, आल्याच्यानंतर काय करायचं, पुढे करायचं. आता मेन चालू होतं आपलं नाव. ओके, इथे बघू शकता अविनाश आणि अश्विनी भावानो यांच्या प्रमुख सोहळ्यानिमित्त जे आकर्षक असणार आहे त्याच्यावरती आपण भावानो डिझाईन केलेली आजची पत्रिका इथे बघू शकता. ओके, हा त्यांचा फॉन्ट आहे भावानो, फॉन्ट बघू शकता. जर हा तुम्हाला फॉन्ट हवा असेल नक्की कमेंट करा, तुम्हाला मी मिळून जाईल भावानो. ओके, तर बघू शकता हा जो इन्फिनिटी पाच नंबरचा फॉन्ट आहे भावानो, त्याला युनिकोड चेंज करून आपण त्याचे काढलेले आहे. ओके, युनिकोड चेंज करायचा आणि इथे येऊन पेस्ट करायचा. ओके, काही जास्त करायची गरज नाही. ओके, पासवर्ड आहे भावानो ट्वेंटी वन. ओके, नंतर पुढे यायचं. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता गणपती बाप्पा, आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचा भावना आता पासवर्ड मिळाला आहे, तर डायरेक्ट तुम्ही पुढे जाल. भावना पासवर्ड मिळाला म्हणजे असं नाही, मी जे सांगतोय ते तुम्ही भावना शिकून घ्या. ओके, एवढंच भावना तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आहे. मी तुम्हाला काय पासवर्ड नसते दिले, पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही म्हणून पासवर्ड द्यावा लागतो आम्हाला. ओके, पूर्ण तुम्ही भावानं बघत नाही व्हिडिओ. इथे बघू शकता गणपती बाप्पांचं भावना आपण H D P N जीच इथे लावलेलं आहे. ओके, पुढे यायचं. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता शुभविवाह. शुभविवाह सोहळा भावना हे आहे. ओके, या शुभविवाह सोहळ्यानिमित्त जे प्रमुख आकर्षक आहे त्याच्यावरती आज आपण पत्रिका बनवलेली आहे. ओके, त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर शुभविवाह ही भावना इन्फिनिटीचंच फॉन्ट आहे, त्यालाही आपण इन्फिनिटीचाच फॉन्ट मारलेला आहे. ओके, पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता. ओके, त्याच्या बाजूला थोडंसं एक काहीतरी क्रिएटिव्हिटी वाटण्यासाठी भावना आपण हळद आणि जे कुंकू असतं भावना त्याची पी एन जी जी आहे ती आपण इथे प्रोव्हाइड केली आहे. ओके, तुम्हाला इथे बघू शकता. त्याच्यानंतर आता नेहमी खाली येईल बघा यांच्या सोहळ्या सर्व मराठी फॉन्ट आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल सर्व मी तुम्हाला जास्त मराठी फॉन्ट देत असतो. ओके, यांच्या सोहळ्यानिमित्त प्रमुख आकर्षक. ओके, इथे बघू शकता. आता खाली लिहिले आपण प्रमुख आकर्षण. ओके, काय आहे भावना ते त्यांचं इथे इमेज लावून द्यायचं. इथे बघू शकता यांच्याशिवाय विवाह सोहळ्यानिमित्त प्रमुख आकर्षक. तुम्ही वेळ वगैरे लिहू शकता, इथे जागा आहे भावना लिहिण्यासाठी. ओके, कोणतीही अडचण येणार नाही. व्हिडिओ पूर्ण पहा. पासवर्डसाठी भावना व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. ओके, इथे बघू शकता. ओके, त्यांचे नावं लिहिलेत भावना. Okay, D J ninety nine. Okay, आणि एस टी लाईट्स. ओके, जे भावना त्यांचं जे नाव वगैरे असेल ते इथे खाली लिहायचे. तुम्ही सिम्पल मराठी, मी इंग्लिशमध्ये लिहिलेत. ओके, त्यानंतर इथे निमंत्रक वगैरे लिहायचे. बघू शकता तुम्ही समस्त निम निमंत्रक समस्त झांज परिवार. ओके, जेणेकरून मला त्यांच्यासाठी आली होती भावना डिझाईन. ओके, ती मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे आपल्या पिक्सल लॅबमध्ये. ओके, तुम्हाला एवढं भावना कोणीच प्रोव्हाइड करणार नाही. ओके, सर्व मटेरियल सकट एवढी क्रिएटिव्हिटी सकट भावना तुम्हाला मी प्रोव्हाइड करतोय. तुम्ही तुमच्या वॉटरमार्कचा लोगोही लावू शकता. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचे आणि येणारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा, जेणेकरून जे मी नवीन पोस्ट करीन त्यांची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या चॅनलवरती मिळून जाईल. ओके, पासवर्ड व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे भावना. ओके, चाळीस.